सेमी 4 सोडा. सेमी 4 या मैदानातला सुटला. सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये सुद्धा सुंदर असेल चालू आहे. कोण होणार फायनल पात्र? अतिशय सुंदर आणि मोराचं निर्वाद वर्चस्व. पळा मालकासाठी पळा, गरीबाच्या दावणीचा हाच तो पाखऱ्या. दिवस हा प्रत्येकाचा, फक्त इथं संयम पाहिजे. सेमी फायनल 4 चा निकाल. सेमी फायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी श्री भरत प्रसन्न इंदिरा मधने मुंबई पोलीस वरुड या गाडीचा 1 नंबरला आणि तास क्रमांक 3 वर धावली गाडी सौ तेजश्री आकाश काळेल वरकोटी मलवडी या गाडीचा 2 नंबरला.